आता उठल्या उठल्या सकाळी सकाळी रुटीन माझी अशी असती.
हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना, मी मम्मीच्या घरी दिसते, तर दीदीची बाहेर झाडझुडचं काम चालू होतं. आज मी तुम्हाला आहे ना मम्मीचं सकाळचं रुटीन कसं असतं सगळं काही व्हिडिओमार्फत शेअर करणार आहे. बऱ्याच ताईंना मम्मीचं सकाळचं रुटीन बघायचं होतं, सोपटवर बघायचं होतं, सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ स्किप नाही करता बघत राहा.
सकाळी सकाळी उठलं, आताशी उठले मी, म्हणजे तरी मला उठायला थोडा आज उशीर झाला, कारण आज सई होती, प्रियंका होती आणि काम चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे हॉलमध्येच झोपतो ना. त्याच्यामुळे ती पण बोलली का मी रोज घरी लवकर उठते, आज मला उठू नको. म्हटले ठीक आहे, तुझ्यामुळं मी पण अर्धा तास लेट उठते. आणि आता उठल्या उठल्या सकाळी सकाळी रुटीन माझी अशी असती का पहिले मी आंघोळ करून घेते आणि नंतर आंघोळ झाल्या झाल्या मला लगेच कॉल येतो त्यांचा, त्याच्यावर त्यांच्याशी बोलायला मला अर्धा तास निघून जातो माझा. त्याच्यापासून नंतर पुढं माझं काम चालू होतं.
हम्म. तुमचं आवरलं का सगळ्यांचं? हा, काय करता सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हो, सगळ्या ताईंना गुड मॉर्निंग करावं.
चालू द्या. हा, गुड मॉर्निंग ना सर्वांना, गुड मॉर्निंग.
तेव्हा त्या दादा एवढ्या लांब आहे, अरुणाताईंची हे आहे शिफारस आहे असं.
<laughs> काय करणार म्हणा मग?
सईला बरं वाटले का?
अ? काय आज जास्त ऊन पडलंय ना,
तुला बरं वाटलं बाळा?
नाही
आजीला बोलायचं होतं.
नाही मम्मी, तो टॉवेल धुतला का ग?
धर. आत्यांना बोलायचं.
लवकर ग बाई दीदी.
हो, बाय बाय.
हे पिल्ले, चल यायचं का तुला?
हे तुला मामा संग जायचंय का जिमला?
चल ना.
मामा म्हणा नाही, जा तुम्ही लवकर या, लवकर या म्हणा.
बाय बाय. चावी का मम्मी?
कशाची चावी? धर कुलपाची चावी, उघडायला लागेल ना गाडीला.
हा, दोन्ही दे.
सईची बॉटल लय छान आहे ना, ए, तुझी बॉटल घे. सकाळचा खूप पसारा आहे उठल्याचा. सकाळी उठल्या उठल्या खूप पसारा. रात्रीचे भांडे तर रात्रीच घासलेले असतात, पण मग ते लावत नाही मी, सकाळी उठूनच लावते, कारण ते निथळून जातात आणि ओले भांडे ट्रॉलीमध्ये लावत पण नाही मी. त्याच्यामुळे सकाळचे भांडे मी रात्रीचे भांडे सकाळीच लावते. आणि सकाळी माझं य- दोन तीन तास चालू राहतं काम.
पप्पांचा फोन ठेवला का?
दोन बाजू बोलायचं आहे ना.
सईची छत्री, छत्री मी बाहेर ठेवली होती. ती म्हणते माझी छत्री बाहेर नको ठेवू आजी, माझी छत्री घरात ठेवू. म्हटले हा का, मग तिच्यासाठी तिला म्हटले तुझी छत्री घरातच ठेवते मी. तुझी छत्री बाहेर ठेवू का? नाही म्हणते, माझी छत्री बाहेर नाही ठेवायची. आणि हे तुझा खेळ आहे का एवढा इथं? अ? एवढा खेळ इथंच ठेवू का मग तुझा? तेव्हा काय आणलं सईला, मस्त टी शर्ट आणले आम्ही. कोणाचे टी शर्ट? अंशूचे आहे का? अंशूचे आहे. घरात थंडीचे ना लांबाईचे टी शर्ट आणले सईसाठी, कारण मग सई अशी गारव्यात हिंडते ना, त्याच्यामुळं तिला असं थोडं सुद्धा सहन नाही होत. का म्हणते आ, मम्मी खाजव आती मला. हा एक आणलाय तिला, हा पण छान आहे, कपडा पण खूप मऊ आहे. आणि तिला असे ना असे टोचणारे कपडे बिलकुल नाही आवडत. आणि पॅन्टी तर खूप छान आहे, अशा मस्त आहे, धुवायला पण छान आहे आणि वापरायला पण छान आहे. आणि कपडा पण इतका मऊ आहे. आणि पॅन्टी फक्त सत्तर सत्तर रुपयाला आहे, कारण आता शेल लागेल होते ना, प्रत्येक दुकानात शेल आहे छोट्या छोट्या मुलांच्या कपड्यांचे. आणि रोजच्या आपल्याला रोजची वापरायला धुवून चुवून मोकळे ढाकळे. आणि हे तिला घरात आहे ना वापरायसाठीच घेतलेले आहे.
काय रे बाळा?
काल मी ना पायपुसणे आणायला गेले होते गावामध्ये ना, तर मला आवडले ह्या पॅन्टी, म्हटले सईसाठी घेऊ आता. आणि कलर पण खूप छान भेटले ना त्याचे.
हम्म, छान आहे. काय रे बाळा?
आणि टी शर्ट पण तिला असे वापरायला चांगले लांबाईचे. आता वातावरण असं गारव्याचं असतं ना, ते पाण्यातून आता नवीन कपडा लगेच नाही घालून अंगात, तर त्याच्यामुळे ते आता पाण्यातून काढून घेणार आहे आणि मग तिला वापरणार आहे.
तर सई असल्यामुळे ना घरामध्ये थोडीशी तिचे खेळणी वगैरे खूप सारा पसारा करून ठेवते, कारण तिला खेळणी लागतेच खेळायला. तुम्ही त्या दिवशी व्हिडिओमध्ये बघितलं, खूप सारी खेळणी काढते. हे बघा चिमटे अशा प्रकारे केलेले आहे. तर मम्मी ही तुम्हाला सांगत होती. तर हे बघा सगळे डब्याला डब्याच्या झाकणाला अशा प्रकारे लावून दिले. तर मम्मीने तसेच ठेवले, कारण तिची खेळणी मोडली का तिला रागही येतो, रडतेही. आणि आता कसं ती आजारी आहे, तिला बरंही नाही. तर आता थोडंसं वाटलंय. तर औषध ती ना म्हणजे माझ्या लहान बहिणी आहे ना, तिने पण त्यांच्या खेळण्या खेळण्यामध्ये त्यांच्यासोबत आम्ही तिला असं गोड बोलून खूपच म्हणजे गोड बोलून द्यावं लागतं. तर अशा प्रकारे तर हे बघा असे तिला कालच हॉस्पिटलमधून आणलं आणि औषधच दिले. तर डॉक्टर बोलले औषध द्या, मग नाही बरं वाटलं तर मग ब परत या. तर आता तिला ना औषधाने थोडंसं बरं वाटलं आहे आणि खेळायला लागली आहे. फक्त जेवण करत नाही, म्हणजे तोंडाला चव नसते ना औषध घेतो तेव्हा.
पण मला झाली आहे सर्दी, तर तुम्हाला ही आवाज थोडासा वेगळा वाटत असेल. तर मी पण आराम क आरामच करत होते, म्हणून मम्मीकडे आलेली आहे मी, कारण ती घरी डायरेक्टली इतकी रडायची, औषधच घ्यायला तयार नसायची. तर म्हटलं चला आज आले ना, काल तर अजिबात काही शूट घेतलं नाही, कारण ती खूप काल रडत होती, कुणकुण करत होती, त्यामुळे तर दिवसभर तिच्यासोबतच राहिलो. तिला औषध द्यायलाच खूप वेळ जातो आणि खूप रडते. तर हॉस्पिटलमधून आल्यानंतर तिला औषध वगैरे दिलं, झोपून लावलं आणि मलाही थोडंसं बरं वाटत नव्हतं ना, मीही झोपले. त्यामुळे काल तुम्हाला काही व्हिडिओ जास्त म्हणजे शूट घेता नाही आला. आज हा व्हिडिओ आजचाच आहे, सोमवारचा. मम्मीने ही सफेद साडी घातलेली आहे आणि आज म्हटले चला बऱ्याच ताईंना बघायची होती मम्मीची सकाळची रुटीन, तर म्हटले चला तुमच्यासोबतही शेअर करू. तर बऱ्याच ताईंना सोफाही बघायचा होता, हा बघा. आणि मम्मीची सकाळी असते पूस पास सगळं फर्निचर सगळं सकाळी पुसून घेते, त्यामुळे ना चकचकीत राहतं सगळं काही.
पाहिजे, कारण आहे ना फर्निचर आपण एवढं महागाचं घेतो आणि त्याचे जर व्यवस्थित पुसलं वगैरे नाही, त्याची ठेप वगैरे ठेवली नाही तर काही उपयोग होत नाही, कारण ते चांगलं दिसत नाही, त्याला डाग राहतात. त्याच्यामुळे मी सगळ्यात सुरुवात माझी पहिल्यापासून, छोटे छोटे होते प्रियंका आणि ते, तेव्हापासून माझी सवय आहे का मला पहिले स आणि पहिले तर आम्हाला आहे ना दोनच रूम होते, किचन आणि हॉल. त्याच्यामुळं आहे ना किचन छोटा होता माझावाला. किचन मग मी उठले का सगळेजण उठायचे, कारण प्रियंकाला सौरभला पण सकाळी सहाला क्लास राहायचे आणि प्रियंकाचे पप्पा पण इथं ड्युटीला होते, त्याच्यामुळे त्यांना पण डबा वगैरे राहायचा. पण माझ्या मुलांना अशी सवय होती का मी उठल्या उठल्या ते पण उठायचे लगेच सकाळी. आता तरी सगळं व्यवस्थित झालं, सगळं कोणी आठला उठतं कोणी सातला उठतं, आता काही टाईम नाही राहिलेला. पण तेव्हा छोटे होते, शाळेत जायचे, तेव्हा उलट सकाळी सकाळी उठून फ्रेशमध्ये त्यांचं त्यांचं आवरून आणि सगळे मला मदत पण करायचे. पण आता ते पण मोठे झाले. आणि प्रियंका तर कॉलेजला जायच्या वेळेसच मला म्हणायची मम्मी तू, आणि त्यावेळेस मी ना म्हणजे तुम्ही विड विड्या माहीत नसेल, मी विड्या बांधायची आणि त्यावेळी मी सकाळी विड्या बांधायला सकाळी आवरून सात वाजता मी विड्या बांधायला बसायची. आणि प्रियंका सकाळी सात म्हणजे सातच्या आत फडची पुसून जायची, घरं झाडून जायची आणि वरून मला म्हणायची मम्मी तू आहे ना विड्या बांध, मी आले का कपडे वगैरे धुवून काढील. खूप मदत करायची लग्नाच्या आधी पण मला खूप मदत करायची ती.
चला मी कशी होती बालपणी तुमच्यासोबत मम्मीने थोडंसं शेअर केलं. आणि सईला आहे ना खाली जायला लागतं, खाली झोका बांधलेला घरात, तर बहिणी घेऊन गेल्या होत्या खाली, कारण आता ती थोडीशी खेळलीही पाहिजे ना. तर खेळत नसली का आमचा कोणाचाच मूड नसतो. आणि ते आपलं क राधाकृष्णाची मूर्ती आहे, त्याला छान अशी पहिले विंडो होती, इथं आम्ही फर्निचर करून घेतले, कारण शेजारी बिल्डिंग झाली ना त्यामुळे. आणि ही हत्ती तर खूप जडजड आहे आणि इथे भरपूर अशी धूळ बसते, तर इथे सगळा काही आमचाच पसारा होता.
गोळे, औषधं वगैरे सगळं काही मी पण मेडिसिन आणल्या होत्या सर्दीच्या, अजून थोडीशी थंडी वाजते ना त्यावरच्या. तर म्हटलं चला औषध मेडिसिन घेऊन बघून नाही बरं वाटलं तर हॉस्पिटलला जाऊ. तर अशा प्रकारे मम्मीचं हे सक सकाळी सगळं फर्निचर पुसायचं काम असतं आणि म्हणजे सगळं, कारण भरपूर धूळ येते आणि आता त्यांचं मंदिराचंही काम चालू आहे ना, तर ते फर्निचर घासल्यामुळे भरपूर फर्निचरवर धूळ बसत असते. तरी काल रविवार काम बंद होतं तरी भरपूर धूळ येत असते. आणि सईला औषध द्यायला म्हटल्यावर खूप सारा पसारा काढावा लागतो आम्हाला, हे असं ते तसं. तर अशा प्रकारे चला मम्मी तुमच्यासोबत खूप साऱ्या गोष्टी आज शेअर केल्या आहे, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
म्हणजे भरपूर कमेंट आले का तुम्ही ताई तुम्ही दरवाजा करताय मंदिराला, तर दरवाजा नाही केला तरी चालेल, पण मी खास मंदिर माझं फक्त दरवाजासाठीच करते, कारण दरवाजा मला पाहिजे होता आणि माझा दरवाजा पूर्ण ओपन आहे. तुम्हाला जरी तो तो पॅक दिसला तर तो पॅक नाही आहे, पूर्ण बाहेरून जरी बघितलं तर सर्व देव दिसणार आहे. आणि दरवाजा मी सतत लावणार नाहीये, दरवाजा फक्त आपण चार दिवस जेव्हा आपल्याला अडचण असते तेव्हाच दरवाजा लागला जाणार आहे, नाही तर दरवाजा पूर्ण ओपन असणार आहे. आणि आपण रात्री झोपल्यानंतर तेव्हा आपण दरवाजा लावणार आहे, कारण मेन रात्री जेव्हा आपण झोपतो त्यावेळी देवाच्या दरवाजाला पडदा का होईना पाहिजे, तर मी तो दरवाजा लावून घेणार आहे, कारण दरवाजाला डिझाईन आहे आणि डिझाईन अशी आहे का त्याच्यातून आपले सगळे देव दिसणार आहे. असं नाही आहे का दरवाजा पूर्ण पॅक आहे असं नाही आहे. आणि मी करतानाच मला दरवाजासाठीच देव्हारा बनवायचा होता, का माझ्या देव्हाऱ्याला दरवाजा पाहिजे. तो पडदा मी लावायची, पण वारा खूप राहतो ना मागच्या रूममध्ये, पडदा राहत नव्हता, तो साईडला होऊन जायचा. आणि माझ्या पहिला दरवाजा छोटा दरवा देव्हारा आहे, पण त्याला पण पडदा आहे. दरवाजा दोन्हीला दरवाजा रात्रीचे लावून घेतले का तो पण दरवाजा लागून जायचा, पण तो छोटा होता. आणि तुम्हाला मी तर प्रॉब्लेम सांगितलाय का माझ्या देवारात गर्दी खूप झाली आहे, त्याच्यामुळे मी दरवाजाच केलेला आहे खास. त्यावर तर अडचण तीच, रात्रीचा दरवाजा लागतो, देवाला पण झोपलं पाहिजे, देवाला पण आराम पाहिजे, त्याच्यामुळे मी रातचा देव्हारा लावून घेणार आहे आणि सकाळी उठून देव्हारा उघडा करून देणार आहे. आणि फक्त चार दिवस दरवाजा लावून घेणार आहे, कारण मी चार दिवस अडचण असल्यामुळे मी चार दिवस देवाकडे जात पण नाही, देवा दिवाबत्ती पण करत नाही, चार दिवस देवाचा विषयच येत नाही घरामध्ये. ज्यावेळी पाचवा दिवस येईल त्यावेळी मी परत नवीन सगळा देवारा आवरून घेते आणि तिथून पुढं परत आपली रुटीन चालू असते देवपूजेची. अशी काही माझं आहे देवाऱ्याचं, तुम्हाला सगळं मी बघायलाच दाखवलंच मी कसं करते काय करते त्याच्यामुळं. आणि तुम्ही असं समजू नका का ताई तुम्ही दरवाजा खूप असं देवाला नकोय दरवाजा, असं मला कमेंट आलेली आहे. पण मी दरवाजा केल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे का माझ्या दरवाजातून देव कसे दिसतात. पूर्ण पॅक देव राहणार नाहीये, पूर्ण चौक म्हणजे पूर्ण बॉक्स बॉक्स देवाला येणार आहे. आणि झाल्यानंतर तुम्हाला ते डिझाईन दाखवणार आहे. आता मला पण डिटेलमध्ये नाही सांगता येणार का नेमकी डिझाईन कशी होणार आहे, पण माझा दरवाजा रोजचा दरवाजा ओपन असणार आहे, दरवाजा फक्त रात्रीचाच बा लावला जाणार आहे. मला.
तर देवघराला आता आहे ना अजून कामच चालू आहे, त्यामुळे तुम्हाला सगळं काय पॅकिंग दिसतंय, पण मम्मीने सांगितल्याप्रमाणे अजिबात पॅकिंग नाही पूर्ण देवघर. तर त्याला थोडीशी डिझाईन काढलेली, सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. हे बघा सईचा फोटो, बड्डेला फर्स्ट बड्डेला तिचा सेकंड बड्डेला फोटोशूट केलं होतं ना, तर त्यावरती दिवाळीमध्ये ना ऑफर होत्या, फ्री फ्रेम भेटली. तर मम्मी बोलली ही मलाच दे, कारण आमच्या घरामध्ये पण आहे ना मोठी. तर मम्मीला ना असं सकाळी बघितलं खूप छान आणि प्रसन्न वाटतं, कारण सई खूप गुणी आहे ना. तर नजरही काढतोय आम्ही, बऱ्याच त्यांनी कमेंट केलं सईबद्दल नजर काढ, तर तिचीही नजर चालू आहे, आणखी मेडिसिनही चालू आहे तिच्या. तर थोडंफार तिला बरं वाटलं आहे, थोडी चिडचिड करते. आणि इथे ना मम्मीने हत्ती मोर, तर हे बघा दोन्ही पण सोबत घेतलेले होते. आता दोघांपैकी एक मंदिरामध्ये ठेवणार आहे, तुमच्यासोबत असं सांगत होती, पण व्हिडिओ खूपच जास्त मोठा झाला असता ना त्यामुळे. आणि सॉन्गही चालू होतं, देवाचे गाणेही चालू होते, ते कॉपीराईट आलं असतं त्यामुळे ना म्यूट केलं आहे मी सगळं काही. आणि इथे सगळं काही मम्मीची पूसपास, हे बघा सगळं फर्निचर आहे ना असं पुसून वगैरे घ्यावं लागतं, कारण सगळीकडे बघा हे शोच्या अशा वस्तू ठेवलेल्या आहे. सगळं काही आम्ही नाशिकवरूनच आणतो. आत्ताही आपल्याला ना महालक्ष्मीची खरेदी करायची आहे, तर तेव्हा तुम्हाला सगळं शेअर करेल. आणि एका ताईंची क भरपूर वेळा कमेंट आली आहे, पण मला जमत नव्हतं, तर सोफा टूअर कर. तर बघा हे असा सोफा आहे आणि खाली सगळीकडे कप्प काढलेले आहे मोठे मोठे. तर त्यामध्ये आम्ही म्हणजे आपले ब्लँकेट वगैरे सगळं काही ठेवतो आणि एका याच्यात भांडे वगैरे ठेवले. आणि हे बघा अशी कृष्णाची मूर्ती, तर मम्मीने ना पप्पांच्या बड्डेला दिलेली होती आणि आता मलाही घ्यायची. ती सांगत होती की अशा प्रकारे घे, तर झाडामध्ये ठेवायला ते वटवृक्ष आहे ना त्याखाली. आणि बघा अशा प्रकारे मम्मीच्या हॉलमध्ये सगळं काही फर्निचर केलेलं आहे. आणि इथे आता राधाकृष्णाची मूर्ती ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, कारण भरपूर धूळ बसते ना मूर्तीवरही, तर ती ना म्हणजे आपली धुण्यास धुतली तरी चालते, त्यामुळे तिने सगळे काही म्हणजे धुवून वगैरे घेते अशा मूर्त्या वगैरे. आणि देवाच्याच कपड्याने ना सगळं काही पुसून वगैरे घेते. आणि सगळं फर्निचर म्हणजे शोच्या वस्तू खूप मस्त मस्त आहे. आज तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये दाखवले आजचं मम्मीचं सकाळचं रुटीन. तर सकाळी म्हणजे ते आता मी आहे, पण मलाही बरं नव्हतं आणि म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू, नाहीतर म्हणजे मी आली की थोडीफार मदत करते, पण ती बोलली आज म्हणजे तू आरामच कर. आणि हे सगळं काही शूट दीदी घेत होती, नंतर थोडं काही थोडंफार मी घेतलं अशा प्रकारे. तर हे बघा, तर थोडंसं आहे ना फिल्टरचं पाणी वाया गेलेलं होतं, त्यामुळे दीदी आली होती. दीदीही भरपूर मम्मीला मदत करते. आणि हे बघा अशा प्रकारे सगळे कप्पे वगैरे सगळ्या वेळा ह्या आहे ना सापटी, त्यावर आपण पाय म्हणजे पायवरती घेऊन बसतो सोफ्यावरती, आपल्या पायाला धूळ असते भरपूर आहे त्या सापटीमध्ये ना अशी धूळ बसलेली असते. तर सगळे काही क्लिनिंग वगैरे, तर मम्मीलाही खूप असं स्वच्छ घर लागतं. तर तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेले आहे मम्मीचं घर असं क्लीनच असतं. हे बघा सोफ्यावर पण सगळे काही झटक झटक करून घेते भरपूर वेळेनं. हॉलमध्ये तिचं पुसपास चालू असतं, कारण फर्निचरच भरपूर केलेलं आहे ना, सर कप्पे वगैरे मूर्ती वगैरे शोच्या वस्तू, त्यावर धूळ काढायची.
तर किचनमध्ये तर रात्रीच भांडे वगैरे घासलेले असतात, त्यामुळे किचनमध्ये काही जास्त क्लिनिंग करायची गरज नसते. फक्त भांडे वगैरे लावणे रात्रीचं घासलेले आणि किचन वाटतंही साफ करणे, कारण रात्री आपण साफ करतोच, पण सकाळी उठूनही एक कपडा मारला पाहिजे, कारण रात्रभर धूळ बसतेच ना, आपल्याला चहा वगैरे करावा लागतो. तर तिने किचन वगैरे तिचा क्लीन होतो. त्यानंतर फरशी पुसणं, घर झाडणं, बाहेर गॅलरी आहे, झाडं आहे, त्याची काळजी घेणं, भरपूर असे तिला कामं असतात.
आणि तुम्ही बघा, आपण हे खिडक्या रोज पुसतो, पण तरी पण त्याच्यावर धूळ बसल्याच जाते. पण मग आपण काही वस्तू असल्या हातातली तर पटकन तिथं ठेवल्या जाते ना, त्याच्यामुळे मग त्याला पण रोजचं फडकं मारूनच घेते. बाकीचं आणि प्रत्येक गोष्ट पुसली का त्याला चमक येतेच ना, त्याच्याने त्या चमक आल्याने काय होतं, आपल्याला असं वाटतं खूप फ्रेश झालं घर आपलं सकाळी सकाळी. आणि या याला फक्त पंधरा मिनिटं लागते पुसायला, त्याच्यामुळे दहा पंधरा मिनिटाचं काम राहतं, पण घर पण खूप चक चकाचक दिसतं ना, त्याच्यामुळे मला आवडतं. मी पुसल्याशिवाय कोण घर झाडतच नाही. प्रत्येक गोष्ट थोडी थोडी पुसून झाली का प्रत्येक वेळा कपडा धुवून घेते.
तुला काय करायचं आहे मग? चहा पोळी हां, बिस्किट नाही पोळी, बिस्किट.
मी हे का पुसते, कारण हा सईचा टावेल आहे, तो जर धुळीवर टाकला तर खराब होईल. त्याच्यापेक्षा आपण पुसलेला असलं ना मग टेन्शन नाही राहत. काही कपडा वगैरे जरी धुतलेला टाकला तर सुकसतो. पण आता पावसामुळं वरती काही जाता येत नाही ना जास्त, सारखं बुरबुर चालू असते, कधी ऊन पडतं. आता आता असं वातावरण आहे, त्याच्यामुळं आम्ही शक्यतो इथं कपडे वाळत टाकतो. आणि गॅलरी मी अशी वरवरच पुसून घेत राहते दरवेळा, एवढी काही गरज पडत नाही, कारण पावसाने आता गॅलरी खूप स्वच्छ राहते. आणि झाडं बघ माझे सगळ्यात जास्त झाडांची काळजी घेते. आणि मी झाडांना रोज पाणी नाही टाकत, मी झाडांना पाणी फक्त चार आठ ते पाच आठ सहा म्हणजे कधी लईत लई पाच दिवसाच्या पुढं. आता जर घातलं ना तर त्याच्यानंतर पाच दिवसाच्या पुढे किंवा आठ दिवसाच्या पुढे असेच घालते. ते पण झाडं चेक करून घेते का याला खरंच गरज आहे पाण्याची, तेव्हाच मी घालते. कारण आहे ना, आपण सारखं पाणी रोज रोज जर त्याला घातलं तर झाडं खाल खाली खराब होऊन जातात. त्याच्यामुळे आहे ना पहिले पाहून घ्यायचं ह्या झाडाला पाण्याची गरज आहे का, तरच पाणी घालायचं. एखाद्या झाडाला दोन तीन दिवसातून गरज राहते, एखाद्या झाडाला पाच दिवसातून, एखाद्या आठ दिवसातून, असे करूनच मी पाणी घालते. मी रोज झाडांना पाणी घालत नाही. आणि जेव्हा मला पाणी घालायचं असलं तेव्हा मी आधी काय करते का सकाळी सकाळी दिदीने सगळं झाडलं का स्वच्छ, त्याच्यानंतर मी सगळ्या झाडांना पाणी घालून घेते आणि नंतर मग मी पूर्ण गॅलरी पुसून घेते. कारण काय होतं, दिदीने झाडून घेतलं आणि त्याच्यानंतर आपण पाणी पुसून वगैरे घेतलं आणि नंतर दुपारी वगैरे असं अकरा बाराला जर आपण पाणी टाकायचं ठरवलं किंवा दुपारी, तर ते पाणी सगळं निथळून खाली येतं, पूर्ण गॅलरी खराब होती. त्याच्यामुळे मी काय करते, सकाळी उठल्या उठल्या पहिले दीदीने झाडून घेतलं का नंतर मी लगेच पाणी टाकून घेते आणि पाणी टाकलं का तेच ओलं पाणी असतं, मग त्यानेच त्या पाण्याने परत मी गॅलरी स्वच्छ पुसून घेते. म्हणजे आपलं कामाचं वाचतं. नाही तर काय कारण आहे ना, दुपारी तिपारी कधी पण मनात आलं तेव्हा पाणी जर टाकलं तर ते पाणी सगळं इथं येतं आणि सगळे पाय घरात जात्या ओले ओले. त्याच्यामुळं आता काय होतं, एकदा बाहेरचं पुसून घेते मी पुसताना आणि नंतर मग घराची सुरुवात करते पुसायला. किंवा मग आता मी पुसायला कसं येत राहते, मागून पुढे पुसायला येते. त्याच्यामुळं मग काय होतं, जेव्हा घर मागून पुढं पुसायला येईल ना त्यावेळी मग शेवट गॅलरी पुसून घेते आणि सकाळी गॅलरी पुसून घेत राहते. सईने आज मला उठून दिलेलं आहे, कारण आज मी त्यांच्याबरोबर लेट उठली थोडीशी ना. सई मला म्हणली आजी उठ ना, आजी उठ ना, हाय ना. आणि आमची सई अजून काही अशी एवढी फ्री नाहीये खेळत, सारखी कुणकुण करतीये आणि मम्मीला म्हणते मला घेऊन बस आता.
झालं? झालं?
तर अशा प्रकारे ना मम्मीचं सकाळचं रुटीन असतं. तर आता सगळं काही फर्निचर वगैरे सगळं बाहेरची गॅलरी वगैरे सगळं काही पुसून झाले, तर भरपूर अशी धूळ निघालेली होती. आणि त्या मम्मी सगळी काही झाडझूड करणार, फडची पुसणार, असं मम्मीचं सकाळचं रुटीन असतं. कसं वाटलं मम्मीचं सकाळचं रुटीन कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळी घराची क्लिनिंग झालेली आहे, सगळं स्वच्छ घर झालेलं आहे. तीही तिन्ही फ्रेश झाली. तर आंघोळ झाल्यानंतर तिचं आवरलेलं राहतं, पण घर वगैरे झाडताना पुन्हा ती फ्रेश होती, कारण आपल्या अंगावरती भरपूर धूळ बसते घर आवरताना. आणि आता देवपूजा टाईम, तर आता सगळं काय आवरल्यानंतर देवपूजा करायची होती. तर आता तिने पाणी वगैरे घेतले, आता देवपूजा वगैरे करेल. आणि आज श्रावणी सोमवार दुसरा, तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इकडे आता पहिले दिवा लावणार, त्यानंतर देवांना आंघोळ घालणार, अशी मम्मीची जे सकाळचं रुटीन आहे. देवपूजा वगैरे करणार. तर देवघर आता किचनमध्येच ठेवलेलं आहे ना.
तर आज सकाळी उठल्यापासून तर चहा ठेवेपर्यंत आज तुम्हाला सगळं काही रुटीन शेअर केलेलं आहे. तर कसं वाटलं मम्मीचं सकाळचं रुटीन कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आव- आजचा व्हिडिओ कसा वाटला? तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.
आज काही चहात आलं नाही टाकलंय, कारण श्रावणी सोमवारला तिखट नाही खात मी आणि प्रियंका पण नाही खात, फक्त सौरभ खिचडी खातो आणि आम्ही तिखट नाही घेत, त्याच्यामुळे आलं थोडं तिखट असतं, त्याच्यामुळे आज आलं नाही टाकलेलं. नाही तर मला चहात आलं खूप लागतं आणि आवडतं पण, कारण आलं टाकल्यापासून चहा करते ना तर तो त्यापासून माझा सर्दी, घसा, खोकला सगळं कमी झालंय, म्हणजे गेलंच आहे असं समजा. का म्हणजे आता मला खोकला बिलकुल नाही आहे. पण मग मला आल्याचा गुण वाटला आहे का आल्याचा चहा प्यायल्यापासून माझा खोकला एकदम म्हणजे गेलाच आहे, अजिबात येत नाही मला, थोडंसुद्धा नाही येते.